पैसे दिले त्यांना.
नमस्कार शेतकरी बांधवांनी, शेतकरी बांधवांनो नमस्कार. या ठिकाणी आम्ही अ, कवटाळी या गावामध्ये आलेलो आहे. या कवटाळी गावामध्ये आपल्या सेंद्रिय खताचा डोस अ, या ठिकाणी वापरला होता. तर त्या ऊसाची आपल्या खतामुळं होणारा फायदा, त्यांना मिळालेला बेनिफिट हे जाणून घेण्यासाठी या गावामध्ये आलेलो आहे. तर या गावामध्ये Myrajkanya future life agrotech private limited कंपनीच्या माध्यमातून सेंद्रिय खतं शंभर टक्के शंभर सेंद्रिय खतं जी रिटर्न मिळतात त्याचा वापर केल्यामुळं आता हे स- एकदम कडचा आहे ऊस. कडचा जरी ऊस असला तरी आपण काही मध्ये जाऊन घेतलेला नाही. हा एकदम कडेला आलेला रिझल्ट आतमध्ये तर भरपूर मोठ्या प्रमाणात हे ऊसाचं क्षेत्र आहे. ह्यामध्ये आपला एक डोस वापरला होता एकराच्या किटचा. तर ह्या एकराच्या किटमध्ये मिळालेला उत्पन्नाचा बेनिफिट या ठिकाणी आपण वापरतोय. तर अ, माझ्याबरोबर अ, इथं माणिक घोडके आणि ह्या गावचे कवटाळीचे अ, जे बागायतदार आहेत त्या बागायतदारांनी वापरलं होतं आपल्यावर विश्वास ठेवून, तर त्यांना मिळालेला जो बेनिफिट आहे आपण त्यांच्या शब्दात जाणून घेणार आहोत. तर मी त्यांना काही प्रश्न विचारतो की बाबा ह्या खतामुळं तुम्हाला काय जो फायदा झाला तो फायदा कसा झाला, काय झाला, त्यांनी कसं वापरलं याबद्दल आम्ही त्यांना विचारणार आहे. आणि तुम्ही बी शेतकरी बांधवांनो जाणून घ्या की शंभर टक्के सबसिडीची खतं वापरल्यामुळं जो होणारा फायदा आहे तो अगणित आहे आणि याच्यामुळं येणारं उत्पन्नसुद्धा चांगल्या पद्धतीचं आहे. हे बघू शकता तुम्ही सर, या ठिकाणी ह्यांना मिळालेला जो फायदा आहे तो बघा. हां, मी आता विचारतो की सर आपलं नाव सांगा ह्या गाव गावामध्ये.
मी माणिक महादेव गोडके, मायराज कन्या कंपनीच्या माध्यमातून कवठळी गावात आलेलो आहे.
हां,
मी आणि बनसोड साहेब आलेलो आहे. तर इथं आमचे बागायतदार आहेत दिगंबर भीमराव नागटिळक, त्यांच्याशी चर्चा करतो आम्ही आता.
हां,
नमस्कार.
नमस्कार.
हां, तुमचं नाव सांगा.
दिगंबर भीमराव नागटिळक,
दिगंबर, गाव कवटळी, हां, आणि
कव गाव कवठाळी,
तालुका
तालुका.
पंढरपूर.
तालुका पंढरपूर.
हां, तर आता आपण इथं मुलाखत घेतोय ऊसाची. आता ही तुम्ही जी खतं आणली कंपनीची, त्या किती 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 डोस हा वापरला ह्याला?
हम्म. एक डोस वापरला तुमच्यापासून आणलेल्या खताचा.
हां, मग काय काय मिळालं एका डोसमध्ये आपल्याला?
आ, सेंद्रिय खत मिळाली, लिंबुळी, अजून ती काय ते काय माझ्या नावात ध्यानात नाही ती.
हां, रूट चार्जर, रूट चार्जर आणि माय हे एक मिळालं तुम्हाला.
हा
आता ह्या खतामध्ये वापरलेला तुम्ही जो वापर केला आहे ते मी सांगतो सर.
हम्म.
आपल्या जे एक किट आहे, म्हणजे काम्बो किट आहे एक एकराचं, त्यामध्ये मिळणारे खत आहे सेंद्रिय खत आहे, निंबोळी खत आहे, न्यूट्रिशन पॅक आहे, manganese sulphate, magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, silicon, बोरॅक्सची एक काम्बो बॅग आहे.
हा.
त्याच्यानंतर आपण तुम्ही जे ह्यामध्ये टाकलेलं आहे ती युरियाची एक बॅग टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर पंधरा पंधरा टाकलेला आहे.
हा.
मग ह्या टाकल्यानंतर जो काही मिळाला तो क- अतिशय उत्कृष्ट रिझल्ट मिळाला आहे. आता कसं होतं, यांना त्या खताची नावं माहीत नाहीत, पण आमच्यावर विश्वास ठेवून सरांनी इथं वापरलेला आहे. बरं, आता ह्याच्यामधील तुम्हाला खतं वापरल्यानं तुम्हाला भारी फायदा झाला का?
लय फायदा झाला हो, चांगला ऊस आला, भरपूर ऊस आला, मोठा लाट पिंडीला जलमला.
भरपूर चांगला ऊस आला मोठा. हां
हा समजा उचकी बी गेलाय भरपूर. तुमचे तुमचे खत टाकल्यामुळं चांगला फायदा झाला.
हां चांगला फायदा झालेला आहे.
हा
बरं, आता इथून पुढं तुम्ही आमची खतं वापरणार आहात, तर आता जी काही राहिलेलं तुमचं क्षेत्र आहे त्याला सुद्धा आपलं खत वापरणार आहे तुम्ही?
हा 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 लगेच आजच घेणार आहे.
आजच घेणार आहे. ओके.
आता किती कांड्यावर ऊस आहे आपला? आता ऊस किती कांड्यावर मोजू आपण बरं का?
आता काय
आता कांडी मोजू आपण आता.
हां हां
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस कांड्यावर ऊस आहे आता सध्या.
पंचवीस कांड्या, पंचवीस कांड्यावर
पंचवीस कांड्यावर ऊस आहे, म्हणजे याच्यामधून
हा लागण किती तारखेला झाली, किती महिन्यात झालेली?
ते आठव्यात लागण केली आहे.
आठव्यात लागण केली.
आठव्याच लागण करून हां,
तशी तारीख काय माझं आहे मांडलेली, पण माझं नाही
हा
तर खूप उत्कृष्ट यांना मिळालेला रिझल्ट आहे. तर अशाच पद्धतीने प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपला खत वापरावा आणि शंभर टक्के सबसिडीचा फायदा. बरं, तुम्हाला सबसिडीचा हप्ता आला ना सर?
आलाय, पर नऊशेच आलाय साहेब.
हां, एक हप्ता नऊशेप्रमाणेच येतो. तुम्ही जे मिळाला होता ते आपण प्रत्येक तीन महिन्याला एक हप्ता देतो, असे दहा हप्त्यात तुमचं क्लिअर होऊन जातं.
हा
तर तुम्हाला जे मिळालेलं आहे तो प्रत्येक तीन महिन्याला जो काही पर्सेंटेज असतं त्या पर्सेंटेजमुळे मिळतं, प्रत्येक तीन तीन महिन्याला मिळत राहणार पूर्णपणे.
हा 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 ठीक.
तर
तुमचं अकरा हजार मिळालं होतं, त्यातनं टी डी एस जाऊन आणि ॲडमिन जाऊन तुम्हाला नऊशे रुपये खात्यावर आले ते.
हा
नऊशे पस्तीस रुपये खात्यात आलेले आहेत.
नऊशे पस्तीस आले.
हा
तर अशा पद्धतीने याच्यानंतर तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगताल सर?
काय बरोबर सांगणार ना मला, बाबा मोठा फायदा झालाय, तुम्ही शेती तिथलं खत घ्या.
हां,
हा, मी प्रत्येकाला सांगतोय आणि सांगणार आहे.
बरं बरं.
कंबुकीट सगळ्यांनी वापरायला पाहिजे ना.
असा असा एक काम्बो किट वापरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने फायदा होईल.
रिझल्ट आहे.
आता याच्यामध्ये आपण बारा हजार पाचशेला एक काम्बो किटचं डबल मटेरियल देतो आहे, त्यामुळं प्रत्येक शेतकरी बांधवाचा चांगल्या पद्धतीनं फायदा होतो आहे.
हा हो
तर अभिनंदन तुमचं की जेणे जेणेकरून माणिक घोडके सर अभिनंदन, आपण जे केलेल्या कार्याचं खूप मोठं शेतकरी बांधवांना फायदा होणार आहे.
अभिनंदन.
तर ह्या पद्धतीने सर्व शेतकऱ्यांनी आपलं सेंद्रिय खत वापरून सेंद्रिय खताचा जो काय आपण डोस केला आहे, ऐंशी टक्के सेंद्रिय, दहा टक्के दुय्यम आणि दहा टक्के मेन अन्नद्रव्याचा हा डोस केलेला आहे आणि हा युनिक प्रजे पद्धतीनं हा डोस आहे. तर हा डोस प्रत्येक शेतकरी बांधवांनी वापरून त्या सर्व शेतकऱ्यांचा फायदा करावा आणि Myrajkanya Future Life कंपनीचं बाईंग प्रेशर वापरू वापरून शे जी काही सबसिडी आहे ती लवकरात लवकर क्रिएट करता येईल अशा पद्धतीचा फॉर्म्युला तयार करून या सर्व शेतकरी बांधवांना आपण आनंदाची बातमी देऊ. Thank you sir. Okay.